नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक ही कमी होत चाललेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम झालेला आहे आपण जाणून घ्यायचा आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण की आपण कांद्याचे अपडेट वारंवार आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त एकशे पस्तीस गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. आवक मात्र दिवसेंदिवस घटत चाललेली आहे, परंतु जी काही बाजार कांदा बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत नाहीये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पुन्हा फुरसुंगी काही वक्कल अठराशे ते एकोणीसशे रुपये दरम्यान गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सोळा रुपयापासून ते अठरा रुपयाच्या दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये एक पुन्हा फुरसुंगी विकला गेलेला आहे. आणि जो लाल कांदा जो विकला आहे सोळापासून ते चौदा रुपयाच्या मध्ये एक नंबर बाजारभाव विकला गेलेला आहे. आणि हरण्या गरवा आज काही वक्कल तेवीसशे रुपयापर्यंत आज विकला गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवाचा कांद्याचे बियाणे पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती जाऊन तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करा. व्हॉट्सअपमध्ये तुम्ही तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर या. आणि शेतकरी मित्रांनो, जी काही शेतकरी मला वारंवार मेसेज करतायत तर उद्या आपण तुमच्यासाठी संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर उद्या संध्याकाळी लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.